मंडळी, नेहमी तरुण दिसावं असं कोणाला नाही वाटत, परंतु जसं जसं वय वाढत जातं तसं तसं चेहऱ्यावरील म्हातारपण दिसू लागतं, चेहऱ्यावर सुरकुट्या दिसू लागतात. परंतु याच्यावर अत्यंत सोपा आणि घरगुती उपाय आहे. फक्त 5 मिनिटांचा हा व्यायाम आपल्याला करायचा आहे आणि यामुळे तुम्ही चिरतरुण दिसाल, चेहऱ्यावरचं तुमचं वय दिसणार नाही, तुमचा सतेज एकसारखा चेहरा दिसेल, चेहऱ्यावर सुरकुट्या देखील अजिबात दिसणार नाहीत. तर पहिला उपाय बघा, पहिला जो व्यायाम प्रकार आहे तो तुमच्या कानाची जी पाळी आहे अशा पद्धतीनं तुम्हाला ती काय करायची, प्रेस करायची किंवा याला व्यायाम द्यायचा आहे. आता ॲक्युप्रेशर थेरपीमधला हा प्रकार आहे. दोन्ही पाळ्या एकमेकांना लागतील अशा प्रकारे या पाळ्यांचा व्यायाम आपल्याला द्यायचा आहे आणि साधारण एका पाळीला तुम्ही एका मिनिटाने सुरू करायचा आहे आणि शेवटी अशा पद्धतीचा ताण तुम्हाला या पाळ्यांना द्यायचा आहे त्या व्यायाम झाल्यानंतर. आता दुसऱ्या पाळीला देखील तुम्ही एका वेळेस दोन्ही पाळ्यांना देऊ शकता. साधारण 1 मिनिटाने सुरुवात करा आणि जशी जशी तुमची प्रॅक्टिस होईल 3 मिनिटापर्यंत हा पाळ्यांचा व्यायाम करायचा आहे. यामुळे काय होतं तर तुमच्या ज्या नसा आहेत, शिरा आहेत त्या ताणल्या जातात आणि याने रक्तविसरण चांगलं होतं आणि तुमचा चेहरा देखील सतेज दिसतो. तुमची प्रतिकारशक्तीसुद्धा आश्चर्यकारकरित्या या व्यायामानं वाढू शकते आणि म्हणून नक्की हा व्यायाम करा. आता दुसरा व्यायाम याच्याचसाठी आहे. बघा, आपल्या चेहऱ्यावर आकारान ज्या सुरकुट्या पडतात त्या पडू नये त्यासाठी तुम्हाला चेहऱ्याचे काही व्यायाम करायला पाहिजेत. यातला हा आहे बलून पोज. याला ॲक्युप्रेशर किंवा चायनीज थेरपीमध्ये बलून पोज म्हणतात. बघा, फुग्यासारखा चेहऱ्याचा आकार होतो आणि मग तुमच्या सगळ्या नसा चेहऱ्यावरच्या ज्या आहेत त्या ताणल्या जातात आणि जर काही सुरकुट्या असतील तर त्या पडत नाहीत. आणि म्हणजे तुम्ही ज्यावेळेस म्हातारे व्हायला लागता किंवा वय व्हायला लागतं आपलं, अशा वेळेस सुरकुट्या जाणवतात. ह्या व्यायामाने तुम्हाला ते जाणवणार नाहीत. शिवाय तुमच्या चेहऱ्याचा देखील व्यायाम होणार आहे. आपण काय करतो, शरीराचा संपूर्ण व्यायाम करतो परंतु चेहऱ्याचा व्यायाम करत नाही आणि मग नेमका चेहराच आपला म्हातारा दिसू लागतो. तर अशामध्ये तुम्ही ही बलून पोज करा, अत्यंत सोपी आहे. लहान मुलांपासून अगदी वयोवृद्धांपर्यंत कुणीही पोज करू शकतं. तुमच्या चेहऱ्याला एकसारखा सतेजपणा तुम्ही यानं देऊ शकता. मंडळी, आपण आता तिसरा प्रकार बघूया जो चायनीज थेरपीमध्ये याला लॉयन पोज असं म्हटलं जातं आणि याने देखील तुमच्या चेहऱ्याच्या सर्व नसा आहेत, तुमच्या चेहऱ्यावरील रक्तविसरण आहे, हे सगळं एकसारखं होतं, चांगलं होतं, व्यवस्थित होतं आणि ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सुरकुट्या देखील पडत नाहीत. ॲक्युप्रेशर थेरपीमधला दमदार उपाय म्हणजे लॉयन पोज. सिंहासारखी पोज आहे, सिंहासारखा असा जबडा आपल्याला मोठा करायचा आहे. हा तुम्ही काय करायचं आहे, 1 मिनिटापर्यंत सुरुवात करा. 1 मिनिटाने तुम्ही वाढवत वाढवत 2 मिनिटापर्यंत साधारण 50 वेळा असं केलं तर 2 मिनिटं होतात. बघा, याने अत्यंत चांगला फरक तुम्हाला पडेल. आता जो चौथा प्रकार आहे तो देखील लहान मुलं नेहमी करत असतात, ते म्हणजे तोंडाचा चंबू करणे. बघा, असा चंबू होतो तोंडाचा.
मंडळी, लहान मुलं जी आहेत ती सर्रास असा तोंडाचा चंबू करत असतात, सहज खेळता खेळता ती पोज करून जातात. परंतु मोठ्या माणसांना नक्कीच थोडंसं लाजीरवाणं होऊ शकतं, परंतु लाजू नका. तुम्हाला जर चिरतरुण दिसायचं असेल तर नक्की ही पोज 1 मिनिटापासून 2 मिनिटापर्यंत तुम्ही करा. बघा, तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुट्या निघून जातील, तुमच्या चेहऱ्यावरील आश्चर्यकारकरित्या वांग असेल तो देखील निघून जातो, कारण रक्तभिसरण संस्था व्यवस्थित झाली की सगळं व्यवस्थित होतं. आता जो पाचवी आणि शेवटचा जो व्यायाम प्रकार आहे तो अत्यंत मिश्किल आहे, विनोदी आहे. बघा, आपल्याला दुसऱ्या कोणाला कानाच्या पाठीमागे किंवा आपण म्हणतो ना कानाखाली वाजवू का, तर तसं काही करायचं नाही. इथे आपल्याला स्वतःच्याच चेहऱ्यावर अशा प्रकारे टॅपिंग करायचं आहे. आपण जर विनोदी शैलीमध्ये म्हटलं तर आपल्याच कानाखाली आपल्याला थोडंसं टॅपिंग करायचं आहे. हे टॅपिंग केल्यानं काय होतं तर याच्याने देखील तुमच्या चेहऱ्यावरील एकसारखेपणा येतो, जुन्या मृत पेशी ज्या आहेत त्या निघून जातात आणि तुमचा चेहरा सतेज दिसतो. महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर तेज हवं असेल तर नक्की हा व्यायाम 2 मिनिटापर्यंत आपल्याला करायचा. अशा प्रकारे मंडळी व्हिडिओमध्ये सांगितलेले पाचही व्यायाम प्रकार करा आणि नक्कीच चिरतरुण राहा. अकाली तुम्हाला वृद्धत्व आलं असेल तर ते निघून जाणार आहे. कुठलाही साईड इफेक्ट नाही, कुठलाही अतिरिक्त पैसा नाही, वेळ खर्च करायचा नाही. तेव्हा अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं All around ayurved Marathi हे फेसबुक पेज पाहत राहा आणि नेहमी नवीन नवीन माहिती, नवीन नवीन आयुर्वेदिक घरगुती उपचार अपडेट घेत चला. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.